ताज्या बातम्यांसाठी nashik24news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. nashik महानगरपालिका पंचवार्षिक निवडणूक 2026चे प्रभाग 2 मधील shivsena शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब लक्ष्मणराव निमसे प्रभाग क्रमांक 2 ड आणि रामभाऊ मधुकर जाधव प्रभाग क्रमांक 2 क शिवसेनेच्या या दोन्ही उमेदवारांना प्रभाग 2 मधून नागरिकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असून आडगाव येथील मतदार राजाच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे पदवीधर मतदारसंघाचे आमदार किशोर दराडे, shivsena nashik जिल्हा प्रमुख विजयअप्पा करंजकर यांच्या शुभ हस्ते प्रचार कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक 2 मध्ये shivsena शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब लक्ष्मणराव निमसे प्रभाग क्रमांक 2 ब आणि रामभाऊ मधुकर जाधव प्रभाग क्रमांक 2 क या उमेदवारांना प्रभागातून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असून आडगाव येथील प्रचार कार्यालयादरम्यान गावातील हनुमान मंदिराचे दर्शन घेऊन आडगाव येथे प्रचाराला सुरुवात करण्यात आली. आडगावकरांनी शिवसेनेला उत्स्फूर्त पाठिंबा दर्शविला असून प्रभाग क्रमांक 2 येथे शिवसेनेचा विजय निश्चित आहे अशी चर्चा प्रभागात मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
क्रमांक 2 मध्ये प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. त्याचप्रमाणे आडगाव मारुती मंदिर इथे नारळ वाढवण्यात आलं आणि सर्व लोकांच्या भावना होता की shivsena पक्ष काही पदाधिकारी या ठिकाणी यावेत आणि आज ते आले आणि आजपासून अजून आमच्या प्रचाराचा नारळ या ठिकाणी फुटला आहे. प्रभाग क्रमांक 2चे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब निमसे तसेच मी स्वतः रामभाऊ जाधव आम्ही गेली 2-3 दिवसापासून नांदूर मानूर, त्याचप्रमाणे बिडी कामगार नगर, हनुमान नगर आणि दुर्गानगर या ठिकाणी प्रचारात होतो आणि प्रचार करत होत असताना अनेक लोकांच्या समस्या त्या ठिकाणी समजून घेतल्या आणि त्यांना देखील आम्ही त्या ठिकाणी वचन दिलं की जेणेकरून तुमच्या ज्या काही समस्या असतील तुम्ही आम्हाला मतदार रूपी निवडून द्या, तुमच्या सर्व समस्या आम्ही पुऱ्या करू असं आश्वासन आम्ही त्या ठिकाणी सर्व मतदार बंधू भगिनींना दिलं आहे. आणि
आमच्या विनंतीला मान देऊन दोघं आमदार.
त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2 मध्ये अतिशय धनुष्यबाणाला महत्त्व देण्यात आलेलं आहे, शिवसेनेला महत्त्व देण्यात आलेलं आहे आणि लाडक्या बहिणी आमच्या पाठीमागे आहे हे आमच्या निदर्शनात आलेलं आहे. आणि अजून आम्ही झंझावता प्रचार यापुढेही करणार आहोत. आजची ही तिसरी मुवमेंट आहे. तुम्हाला यापुढे अजून समजेल की शिवसेनाचे आमचे सगळे उमेदवार कसे पुढे जातात हे सर्व मीडियाला कळेल आणि जनतेला कळेल. आणि सर्व मतदार बंधू भगिनींना आमची विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त मतदान धनुष्यबाण आमच्या निशाणीवरती शिक्कामोर्तब करून आम्हाला निवडून द्यावा ही विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.
जनतेचा खूप आहे आणि चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स आहे आणि आम्ही दोघंही उमेदवार चांगल्या प्रकारे रोज आम्ही काल नांदूर मानूरमध्ये फिरलो, परवाच्या दिवशी कोणार्कनगरमध्ये फिरलो. इतका प्रतिसाद मतदारांचा मिळतोय, त्याबद्दल मी सर्व मतदारांचे आभार मानेल आणि येत्या 15 तारखेला धनुष्यबाणावर या चिन्हावर शिक्का मारून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी कराल ही अपेक्षा ठेवतो. प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आम्ही आज जे ठरवलं होतं तर थोडंसं मागे हे झालं होतं, परंतु आज आम्ही आप्पा आणि साहेब या आमच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आले होते आणि त्यांनी आमच्या कार्यालयाचं ओपनिंग करून आता त्यांनी सांगितले तुम्ही प्रचाराला लागा, जोरात काम करा. आम्ही जोरात काम करतोय.
अण्णा निमसे हे चारही उमेदवार शिवसेनेचे आम्ही उभे केलेले. आपल्या सर्वांना विनंती करतात की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी या महाराष्ट्रामध्ये अतिशय सुंदर काम केलेले आहे. आमच्या लाडक्या बहिणींना दर महिना न चुकता 1,500 रुपये देण्याचं काम हे माननीय शिंदे साहेबांनी केलेलं आहे. त्यानंतर उच्च शिक्षणाचं मोफत शिक्षण मिळण्यासाठी शिंदे साहेबांनी अहोरात्र प्रयत्न करून मुलींना मोफत शिक्षण कसं मिळेल असे अनेक योजना शिंदे साहेबांनी मंजूर केलेल्या आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये nashik महानगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकावा अशी मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो आणि आमच्या शिवसेनेचे चारही उमेदवारांना निवडून द्या हीच इच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सेनेचे आमचे उमेदवार प्रभाग क्रमांक 2 मधील सर्व चारची चार उमेदवार जाधव, निमसे, अंडे, बागुल या सर्वांच्या प्रचारार्थ त्यांचा नारळ वाढून शुभारंभ करण्यासाठी आवर्जून शिवसेनेचे आमदार किशोरभाऊ दराडे आणि उपस्थित सर्व बांधवांनो, खरं म्हणजे nashik महानगरपालिकेची निवडणूक लागली आणि nashik महानगरामध्ये एक शिवसेनेचं वातावरण, शिवसेनेचा झंझावात संपूर्ण nashik शहरामध्ये पसरलेला आहे. आपल्या सर्वांना विनंती करेन की या nashikची सुरक्षितता, या nashikचं सौभाग्य या nashikला वाढवण्यासाठी, घडवण्यासाठी जे म्हणून एकनाथ शिंदे साहेब ना या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये काम करताना मग शेतकऱ्याचं वीज बिल माफ करणं असेल किंवा कामगार कष्टकरी मायमाऊलीला सुखी करण्यासाठी गेल्या 3-4 वर्षामध्ये मुख्यमंत्री असताना त्यांनी जे काही काम केलं ते सर्वांसाठी केलं आणि आज त्याच कामाची पावती म्हणून तमाम जनता ही शिंदे साहेबांच्या पाठीशी शिवधनुष्य पेलवण्यासाठी एकवटती आहे. मी आपल्या भागातील सर्व नागरिकांना सुद्धा विनंती करीन की या ठिकाणी शिवसेनेचे 4 उमेदवार उभे आहे. धनुष्यबाण ही निशाणी आहे. धनुष्यबाणाला 15 तारखेला आपण भरभरून मतदान करा आणि या 4ची 4 उमेदवारांना विजयी करा अशी कळकळीची विनंती आपल्या सगळ्यांना करतो आणि थांबतो.